आपल्या परिसरातील ताजी update पाहिजे आहे ना, तर मग आजच सी 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज तसेच बजाज फायनान्स राहुरी यांच्या संयुक्त विद्यमानं गणेश उत्सव व दसरा दिवाळी धमाका ऑफर. भरा फक्त 1 रुपया आणि घेऊन जा आपली आवडती इलेक्ट्रॉनिक वस्तू. प्रत्येक खरेदीवर मिळवा हमखास गिफ्ट. पहिलं बक्षीस इलेक्ट्रिक बाईक, दुसरं बक्षीस 43 इंची LED TV, तिसरं बक्षीस फ्रीज, चौथं बक्षीस वॉशिंग मशीन, पाचवं बक्षीस आटा चक्की. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये 3D 4D camera, तसेच रुग्णांना 10 ते 20 ml रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, 10 पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. राज्यासह अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये मुसळधार पावसानं थैमान घातलंय. शेती पिकांसह फळबागा, घरं आणि पशुधन यांचं मोठं नुकसान झालंय. त्यामुळे शेतकरी वर्ग गंभीर अडचणीमध्ये सापडलाय. श्रीगोंदा तालुक्यात सर्वच मंडळांमध्ये अतिवृष्टी सदृश्य परिस्थिती निर्माण झाल्यानं प्रशासनाकडनं सरसकट पंचनाम्याचे आदेश देण्यात आलेत आणि त्या अनुषंगानं जिल्हाधिकारी पंकज आशिया यांनी तालुक्यातील विसापूर, पिंपळगाव पिसा, बेलवंडी, घारगाव आणि कोळगाव या गावांना भेट देत शेतकऱ्यांच्या बांधावर प्रत्यक्ष पाहणी केली आहे. भर पावसात शेतकऱ्यांशी त्यांनी संवाद साधलाय आणि जिल्हाधिकाऱ्यांनी पंचनाम्यांचं काम वेगानं सुरू ठेवण्याचे निर्देश दिले आहेत. यावेळी प्रशासनाच्या वतीनं तलाठी, ग्रामसेवक, कृषी सहाय्यक हे अधिकारी उपस्थित राहून पंचनाम्याची प्रक्रिया राबवत आहेत. जिल्हाधिकारी आशिया यांनी म्हटलंय की नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना शासनाकडनं लवकरात लवकर नुकसान भरपाई मिळावी यासाठी प्रशासन सज्ज आहे.
श्रीगोंदा तालुक्यात जवळपास सर्व मंडळांमध्ये 65 मिलीमीटरपेक्षा जास्त पाऊस झालेला आहे आणि अतिवृष्टी बाधित सर्वच्या सर्व मंडळांमध्ये पंचनामे वेळेवर झाले पाहिजे, त्यासाठी तलाठी, ग्रामसेवक आणि कृषी सहाय्यक त्यांची टीम खाली ग्राम पातळीवर काम करणार आहे. तसेच जी पण आपल्याकडे दुसरे सार्वजनिक मालमत्तेचं नुकसान झालं असेल त्यांचा पण सर्वे करतो आहे आणि लवकरात लवकर शासनाकडून जे निधी उपलब्ध करून शेतकरी बांधवांना त्याच्यासाठी जे पैसे आहेत ते परत देण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत.
सुहास कुलकर्णी, सी 24 तास, श्रीगोंदा.
मिस होतीये ना आपल्या परिसरातील ताजी अपडेट? तर मग आजच c24taas या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय, मातृसेवा women's hospital, obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, सक्कर चौक, नवीन टिळक रोड, अहमदनगर.
फोन 9850200017.